दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये राहते.
आज स्वातीताई कोरी यांना पाठिंबा देण्यासाठी आपण गडहिंग्लजमध्ये आलेला आहात.
दक्षिण मतदारसंघात एक मोठं गाव आहे मोरेवाडी.
स्वातीताईंच्याबद्दल काय सांगाल?
महाराष्ट्र एकीकरण समितीच्या या चळवळीमध्ये स्वर्गीय श्रीपतराव शिंदेंचा सक्रिय सहभाग होता.
या गावात सरपंच म्हणून काम पाहण्या मी काही वर्ष काम पाहिलेले आहे.
ते रस्त्यावर उतरून सत्याग्रह करून त्यांनी तुरुंगवास भोगलेला आहे.
त्यामुळे राजकारण काय आहे हे मी जवळून बघितलेलं आहे.
त्याची जाण ठेवून आम्ही या ठिकाणी स्वातीताईंना बळ देण्यासाठी आज महाराष्ट्र एकीकरण समिती आणि हा सीमा प्रश्न कुठंतरी या सुप्रीम कोर्टाची केस खितपत पडली असताना आवाज उठवणारा कोण नाही आहे.
कोल्हापूरमध्ये कसं राजकारण ते सगळं बघून मला काही गोष्टी आपल्याशी बोलाव्या, सांगाव्या, सुचवाव्याशा वाटल्या, म्हणून मी आज इथं उभी आहे.
दोन वर्ष झाली आमच्या या सुप्रीम कोर्टाच्या खटल्याच्या वकिलांची फी दिली जात नाही आणि याबद्दल एकही महाराष्ट्रातला नेता बोलत नाही.
राजकारण जरी मी जवळून बघितले असले तरी माझा मुख्य संबंध शिक्षण क्षेत्राशी आहे.
या चळवळीची जाण असणाऱ्या नेत्या म्हणून स्वातीताईंकडे आम्ही आशेनं बघतो.
आपण जर बघितलं तर कोल्हापूर, सांगली, कराड आणि इतर गावात व्यावसायिक किंवा उच्च शिक्षण देणारे अनेक महाविद्यालये, मोठ्या मोठ्या संस्था, शिक्षण कोल्हापूर, सांगली, कराड आणि इतर गावात व्यावसायिक किंवा उच्च शिक्षण देणारे अनेक महाविद्यालये, मोठ्या मोठ्या संस्था, शिक्षण संस्था उभा राहिल्या.
ते गडहिंग्लज सोबतच आमच्या सीमा भागाचा सुद्धा विचार करतील आणि आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आपला सुद्धा सक्रिय योगदान देतील अशी आशा ठेवून आम्ही त्या ठिकाणी आज त्यांना पाठिंबा स्वातीताईंकडे आम्ही आशेनं बघतो. ते गडहिंग्लज सोबतच आमच्या सीमा भागाचा सुद्धा विचार करतील आणि आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आपला सुद्धा सक्रिय योगदान देतील अशी आशा ठेवून आम्ही त्या ठिकाणी आज त्यांना पाठिंबा द्यायला आलो.
महाराष्ट्र एकीकरण समितीच्या आंदोलनात स्वर्गीय श्रीपतराव शिंदे यांनी कशा पद्धतीने सहभाग घेतला होता?
पण जर आपण इथं बघितलं तर कागल आजरा, चंदगड इथं अशा फारशा संस्था दिसत नाही.
एक संदर्भ आता मी भाषणात उदाहरण दिलं, ज्या वेळेला एक जून एक एकोणीसशे शहाऐंशीला कन्नड सक्ती कर्नाटक सरकारनं जाहीर केली होती, त्यावेळेला ज्येष्ठ समाजवादी नेत्यांनी या ठिकाणी निप्पाणीमध्ये एक सत्याग्रह करायचा निर्धार केला होता.
हीच गरज ओळखून नानांनी आपले वडील नूलचे दिनकर मास्तर यांचा वारसा घेऊन आपले ज्येष्ठ बंधू डॉक्टर ए डी शिंदे साहेब यांच्या प्रेरणेतून त्यांच्याच नावाने इथं माळाताई शिक्षण संस्था उभी केली.
त्या निर्धारात एकशे एक्कावन्न लोकांचा सहभाग होता आणि त्या तुकडीचं नेतृत्व श्रीपतराव शिंदेंनी केलं होतं. शिंदे साहेबांच्या नेतृत्वात ती सत्याग्रह तो यशस्वी झाला, त्यांना अटकसुद्धा झालेली.
पण का उभी केली असेल ही शिक्षण संस्था? तर इथल्या सर्वसामान्य मुला-मुलींना, ग्रामीण भागातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना व्यावसायिक शिक्षण, उच्च शिक्षण मिळावे, मोठ्या शहरात जाता येत नाही त्यामुळे कोणीही शिक्षणापासून वंचित राहू नये, ह्या प्रेरणेतून त्यांनी संस्था उभी केली.
आणि अशाच पद्धतीनं अनेक वेळेला प्रत्येक वेळेला ज्या वेळेला महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते असतील किंवा महाराष्ट्रातले पवार साहेबांसारखे ज्येष्ठ नेते असतील, त्यांच्या खांद्याला खांदा लावून श्रीपतराव शिंदेंनी ह्या चळवळीत सहभाग घेतलेला आहे आणि आम्हाला त्याची जाण आहे. तर त्याचबरोबर त्यांचा वारसा चालवणाऱ्या स्वातीताईंनी सुद्धा त्याच पद्धतीनं आम्हाला या आमच्या चळवळीत आम्हाला ताकद देतील अशी आशा आम्हाला आहे.
नानांच्या पश्चात स्वातीताई, महेश दादा आणि त्यांचे सर्व सहकारी हे सगळे ही संस्था
आता बेळगावमधील मराठी माणसाची परिस्थिती कशी आहे?
नाही, बेळगावात कन्नड सक्ती खऱ्या अर्थानं म्हणजे शहाऐंशीला जी कन्नड सक्ती झालेली ते ती सुरुवात होती.
नावरूपाला आणण्यासाठी अतोनात कष्ट करत आहेत. मध्ये जी नॅकची टीम आली त्यावेळी मी स्वतः बघितलंय, दिवस रात्र सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्याचं फळ त्यांना नॅकचं चांगलं मूल्यांकन मिळालं.
आत्ता तुम्ही बेळगावात आला तर खरोखर कुठेतरी कर्नाटक आधाराची जाणीव त्या ठिकाणी या महाराष्ट्रातल्या आमच्या सहकार्याने होते आणि ते आम्हाला बोलतात.
नॅकचं चांगलं मूल्यांकन म्हणजे शिक्षणाचा चांगला दर्जा.
त्यामुळे इतक्या कठीण पद्धतीनं मराठी माणसाचं जगणं तिथं झालेलं आहे.
आज स्वातीताईंच्या कष्टातून इथं पॉलिटेक्निक सुरू झाली, इंजिनिअरिंग सुरू झालं, फार्मसी सुरू झालं, शाळा आली आणि अजून अनेक काय काय सुरू करायची नानांची स्वप्न होती जी जिद्दीने स्वातीताई पूर्ण करतात.
आणि सुप्रीम कोर्टानं ज्यावेळेला दोन हजार चारला आमचा खटला सुप्रीम कोर्टात दाखल झाला त्याच वेळेला सांगितलं होतं की सीमा भागाचा निकाल लागेपर्यंत परिस्थिती जैसे थे ठेवा. पण रोज वेगवेगळ्या पद्धतीनं कर्नाटकी आणि कानडी वरवंटा कर्नाटक सरकार मराठी भाषिकांवर फिरवत असते.
त्यात कदाचित लॉ कॉलेज चालू करतील, अजून काय वेगवेगळे शैक्षणिक उपक्रम मुलांसाठी आपण करू, ही सारखी तळमळ स्वातीताईंच्या मनात असती.
तिथं जगणं मराठी माणसांचं माणूस म्हणून जगणं कठीण झालं आहे. मराठी माणूस म्हणून तर जगत नाही, पण मूलभूत अधिकारांसुद्धा आम्हाला भीक मागावी लागते.
इथल्या भागातली मुलं मुली, विद्यार्थी विद्यार्थिनींना चांगलं शिक्षण कसं देता येईल ह्याचा साजरा हा सारखा प्रयत्न स्वातीताई करत असतात.
बहुसंख्याक असून सुद्धा अल्पसंख्याकांच्या अधिकारांसाठी भीक मागावी लागते. अशी परिस्थिती त्या ठिकाणी बेळगावातल्या मराठी भाषिकांची झालेली आहे.
आणि मग मी असं म्हणते.